नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही कोकणकर. तर मंडळी, आज आली मी थेट आमच्या गावी शिवतरला. सो बघूया आपण पुढे कंटिन्यू आपलं कसं आहे गाव. तर मंडळी, निसर्ग बघून तुम्हाला तर कळलंच असेल की आपण गावी आलेलो आहोत ते. आणि निसर्गाची किमया तर खरंच तुम्हाला काय सांगू, इतकं मन भारावून टाकलं आहे ना की दुपारचे 3 वाजले तरीसुद्धा इतकं सुंदर रूप दिसतंय निसर्गाचं. डोंगरावर अगदी धुकं पसरलेलं आहे, जसं की सकाळी पहाटेचं रूपच बघायला मिळतंय. या कमानीच्या आतमध्ये गेल्याच्या नंतर आमचं सुंदर असं आंबे शिवतर गाव पाहायला मिळेल तुम्हाला. पूर्ण चारी बाजूनी झाडं, डोंगर, धुकं पसरलेलं आहे. इतकं सुंदर रूप आहे ना, नक्की तुम्ही एकदा आमच्या गावाला व्हिजिट करा. आमच्या गावी बघण्यासारखं शिवतरघळ एक मोस्ट इम्पॉर्टंट ठिकाण आहे. आणि ही आहे आमच्या गावची बौद्धवाडी, म्हणजे आमची वाडी. तर वाडीमध्ये एंट्री केल्याच्या नंतर तुम्हाला बरीचशी घरं बंदच दिसतील, कारण की प्रत्येकाच्या आयुष्याचा आणि भविष्याचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे जो तो आपापल्या कामानिमित्त मुंबई, पुणे या ठिकाणी स्थलांतरित झालेला आहे. हे जे तुम्हाला समोर दिसतंय ते विहार आहे आमचं आणि इकडे हे आमचं घर आहे. आमच्या घरी देखील कोणी नसतं, सगळे मुंबई, पुणे या ठिकाणी स्थलांतरित झालेले आहेत. सो मे महिना किंवा कोणाचं लग्न, काही फंक्शन, जयंती वगैरे असेल त्यावेळेसच गावी येण्याचा प्रश्न येतो. आणि हे जे आहे ते आमच्या वाडीतील सर्वात जुनं घर आहे. सो वाडीमध्ये फक्त दोन ते तीन मोजकीच घरं चालू असतात. आता आपण आपलं जे काम होतं ते करून आपण पुन्हा निघालो आहोत. सो थोडंसं गावामध्ये काम आहे, तर गावामध्ये काम करून आपण पुन्हा परतीच्या प्रवासाला, म्हणजे आसनपोई माझं माहेर आहे, तिकडे आपण जाणार आहोत. सो आता आमच्या आंबेशिवतर गावची पुढे ग्रामपंचायत आहे आणि ग्रामपंचायतीमध्ये आमचं एक छोटंसं काम आहे, त्या कामानिमित्त आम्ही आलेलो आहोत. तर आता आपण तिकडे जाऊया. शक्यतो व्हिडिओ पूर्ण पुढे रेकॉर्ड होणार नाही, तरीसुद्धा जेवढा होईल तेवढा मी कव्हर करेल. आणि हे जे तुम्हाला समोर दिसतंय ते आपले शूरवीर तानाजी मालुसरे आहेत, त्यांचा हा पुतळा आहे. तर मंडळी, आपलं ग्रामपंचायतीचं जे काम होतं ते झालेलं आहे आणि आपण पुन्हा परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. व्हिडिओ थोडासा कमी रेकॉर्ड करायला मिळाला, कारण पावसाचं प्रमाण खूप वाढलं, पाऊस पुन्हा सुरू झाला आणि आम्ही गाडीवर गेलो होतो, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्णतः रेकॉर्ड करता आले नाही. तरीसुद्धा थोडक्यात तुम्हाला सांगते आमच्या गावाबद्दल.
गावात आमच्या एकूण टोटल तीन विभाग आहेत, आंबे शिवतर, कसबे शिवतर आणि कुंभे शिवतर अशा तीन वस्त्या आहेत. आणि महाडहून शिवतरगडला पोहोचण्यासाठी महाड, वरंधघाट फाटा, त्याच्यानंतर बारसगाव लागतं. बारसगाववरून तुम्ही आतमध्ये आलात की शिवतरगड लागतं. शिवतरगड म्हणजे एक बघण्यासारखं ठिकाण आहे बघण्यासारखं. तुम्ही नक्की एकदा येऊन व्हिजिट करा. आणि समोर तुम्हाला दिसत असेल डोंगरावर अगदी एकदम धुकं पसरलेलंच आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही आमची भूमी आहे पवित्र. तर तुम्हाला कशी वाटली ही आमच्या गावची छोटीशी व्हिडिओ? आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू. तर तुम्हाला देखील आपल्या शिवतरगड गावाबद्दल थोडक्यात कोणाकोणाला जर काही माहिती असेल तर मला नक्की कमेंट्स करून नक्की सांगा. म्हणजे पुन्हा एकदा जेव्हा मी गावी येईल तेव्हा पूर्ण व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्हाला देखील दाखवण्याचा प्रयत्न करेल. कारण माझं लग्न आत्ताच झालेलं आहे, त्याच्यामुळे मला बऱ्याचशा या ठिकाणची माहिती नाही आहे. आणि तुम्हाला जर आपल्या गावचा व्हिडिओ पूर्ण बघायचा असेल तर नक्की कमेंट करा. Thank you, thank you for watching.